महाशिवरात्रीपासून धोत्रा येथे श्री सिद्धेश्वर महाराजांचा भव्य यात्रा महोत्सव. धोत्रा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील योगीराज श्री सिद्धेश्वर महाराज संस्थान श्री क्षेत्र धोत्रा येथे वर्ष 73वे महाशिवरात्रीपासून भव्य यात्रा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून हा महोत्सव महाशिवरात्री दिनांक 15 फेब्रुवारी रविवारपासून फाल्गुन वद्य 4 मार्च 2026 बुधवार वसंतोत्सवापर्यंत चालणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पहाटेपासून विशेष अभिषेक, पूजा अर्चा, महापूजा व रात्र जागरण होणार आहे. तसेच महाशिवरात्री उपवास करणाऱ्या भाविकांसाठी फराळाची विशेष सोय करण्यात आली असून उपवास सोडण्यासाठी महापंगतीचे आयोजन करण्यात येणार आहे. यात्रेच्या संपूर्ण कालावधीत दररोज भजन कीर्तन, धार्मिक विधी, दर्शन सोहळे तसेच श्री सिद्धेश्वर महाराज महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रा महोत्सवात महाराष्ट्रभरातील नामांकित तमाशा मंडळे, सर्कस, फिरती चित्रपटगृहे हे विशेष आकर्षण ठरणार असून विविध खानावळी, मसाला पान दुकाने, खेळणी दुकाने, संसार उपयोगी वस्तू, भांडी, कपडे, डाळ्या रेवड्यांची दुकाने मोठ्या प्रमाणात थाटली जाणार आहेत. खवय्यांसाठी देशी विदेशी खाद्यपदार्थ, शीतपेये, उसाचा रस, कोल्ड्रिंक्स आदींची सुविधा उपलब्ध असणार आहे. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनाची विशेष चौकी कार्यरत असणार असून यात्रेतील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी 25 CCTV कॅमेरे बसविण्यात आले आहेत. टवाळखोरांची जागेवरच उचल बांगडी. यात्रा काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी 2 पोलीस व्हॅन 24 तास तैनात ठेवण्यात येणार आहेत. यात्रेकरू व भाविकांना त्रास देणाऱ्या टवाळखोरांची जागेवरच उचलबांगडी करून त्यांच्यावर तात्काळ पोलीस कारवाई करण्यात येणार आहे. आरोग्य यंत्रणाही सज्ज. यात्रा काळात भाविक व यात्रेकरूंच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र पानवडोद यांच्यातर्फे 24 तास आरोग्य यंत्रणा उपलब्ध ठेवण्यात आली. आपत्कालीन परिस्थितीत तातडीने वैद्यकीय सेवा देण्यासाठी आवश्यक औषधे व वैद्यकीय कर्मचारी तैनात राहणार आहेत. यात्रा काळात मांसाहार, मद्यपान व जुगार यास पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. भाविकांच्या सोयीसाठी पिण्याचे पाणी, विद्युत प्रकाश व्यवस्था, स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, प्रसाद दुकाने, इतर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. यात्रा महोत्सव सुरळीत, शिस्तबद्ध व भक्तिमय वातावरणात पार पडावा यासाठी श्री सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा, समस्त गावकरी व उत्सव समिती यांच्या वतीने सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. प्रतिक्रिया. यात्रा महोत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच धार्मिक शिस्त पाळली जावी यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. भाविकांनी प्रशासनास सहकार्य करून यात्रा शांततेत पार पाडावी. सौ वंदनाबाई जीवनसिंह जाधव, पोलीस पाटील, मौजे धोत्रा. Ab Tak News Maharashtraसाठी न्यूज रिपोर्टर मुस्तफा पठाण.
सिद्धेश्वर महाराज संस्थान आज जवळजवळ 73 वर्ष या यात्रेला होत आहे. तशी यात्रेला सुरुवात ही 111 वर्षापासून झाली. पहिल्यांदा जी यात्रा होती ती फक्त दर्शनी यात्रा होती, पण नंतर आता 73 वर्षापासून फार मोठी मराठवाड्यात आज जरी पाहिलं तर सिद्धेश्वर महाराज यात्रा 21 ते 25 दिवस ही यात्रा चालते. ही एक महान शक्ती ज्याचं प्रायचित किंवा त्याचे ठोके या संपूर्ण जवळजवळ 50 ते 100 खेड्यात झाले. मी त्याच्यातला एक अनुभवी आहे, कारण की माझा जन्म आज मला जवळजवळ 70 वर्ष झाले. माझा जन्म मला जवळजवळ 7 महिने मी या संस्थांवर संचालक म्हणून काम पाहत होतो. पहिल्यांदा मानसिंग पाटील ज्यावेळेस इथले अध्यक्ष होते त्यावेळेस मी संचालक म्हणून या मंडळावर होतो. आणि मानसिंग पाटलांनी एक सचोटीनं, एक सद्बुद्धीनं परमेश्वरांनी त्यांनी हे संस्थान उभारण्यात फार त्यांचा मोठा वाटा म्हणावा लागेल. या परमेश्वराची व्याख्या, या सिद्धेश्वर महाराजांची व्याख्या आहे की पहिल्यांदा जे विदर्भात आपल्या गजानन महाराजाची म्हणजे ख्याती झाली, तो 1910ला गजानन महाराजांची समाधी झाली, 1914ला सिद्धेश्वर महाराजांना समाधी घेतली आणि 1918ला साई महाराजांना समाधी घेतली. त्यांचे एक बोधवाक्य होतं. गजानन महाराजाचं जसं होतं गणगणात बोते, आपल्या शिर्डीच्या बाबाचं होतं श्री सत्ता शंभू साई ते नाव. या महाराजाचं एक घोषवाक्य होतं की साईने हरीने दवत मंगाई, म्हणजे कलम मंगाई. म्हणजे याचा अर्थ असा होता की समाजाने साक्षर झालं पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. ह्या त्या साईने दवत मंगाई या शब्दाचा अर्थ होता. आज जवळजवळ 102,014ला त्यांची शताब्दी साजरी करण्यात आली. फार मोठा समारंभ या ठिकाणी पंढरपूरसारखी यात्रा भरती, त्याचप्रमाणे इथं त्यांची शताब्दी साजरी केली. प्रत्येक गावातून, प्रत्येक घरातून एक एक दोन दोन माणसांनी इथे सगळी सेवा केली. पंक्ती म्हणा, मोठमोठाले यज्ञ म्हणा, सगळे ही पूजा, हरिपाठ हे ते तर बरेच कार्यक्रम या ठिकाणी झाले. आणि आज जवळजवळ 14 आणि 6, 20, 25, 9 वर्ष झाले, 9-10 वर्ष झाले त्या सप्त्याला. आजही महाराजांच्या कृपेनं सगळा परिसर आनंदाने न्हावून निघतो. आज शिवरात्रीची वैकुंठ चतुर्थीला त्यांचं आगमन झालं होतं. विजयादशमीच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी इथं आगमन झालं होतं. आजही तो दिवस ही मंडळी फार मोठा भंडारा करते. जवळजवळ माझ्या हिशोबानं 5, 50, 51 क्विंटलपर्यंत त्यांचा आकडा जातो. एक गहूचा जो 51 क्विंटल त्यांनी जो एक संकल्प केलेला आहे. आणि विशेष म्हणजे त्या माझा एक अनुभव सांगतो की त्या भंडाऱ्याच्या दिवशी वास्तविक पाहता मी पहिल्यांदा सभापती असताना खूप फिरत राहायचो, पण तो दिवस काय एक चमत्कार घडायचा की मी बराबर इथं यायचो माहीत नसताना.
म्हणजे तिथे यात्राला लोक कुठून कुठून येणार येतात?
आजही यात्रा खूप दुरून येतात लोक, पुणे, पूर्ण महाराष्ट्रातले लोक इथं.
हे जे बाहेरचे लोक येत आहे ते दूर दूरून, त्यांना इथे व्यवस्था काय काय जेवणाची?
इथं जेवणाची व्यवस्था आहे, म्हणजे धर्मशाळा आहे. आपले जे आमदार आहे अब्दुल सत्तार, त्यांनी फार मोठं सभामंडप इथं बांधून दिलं आणि जवळजवळ आजही मला वाटतं 5-6 कोटीची मंजुरी या आपल्या धर्मशाळेत मिळाली. आणि आजही संस्थांजवळ 3 ते 4 कोटी रुपये जमा आहे स्वतःचे, असं नाही म्हणजे स्वतःचे जमा आहे. आणि या डेव्हलपला आता म्हणजे चांगली सुरुवात झालेली, पहिल्या नाही होती, आता चांगली सुरुवात झालेली. या या म्हणजे विकासाच्या कामात आमदार अब्दुल सत्तार यांनी फार मोलाचं सहकार्य दिलेलं आहे. म्हणजे याच्यात काही जे कोणीही
अब्दुल सत्तार यात्रासाठी मंदिराला आणि जत्रासाठी आपला काय योगदान राहतं?
म्हणजे आमदाराचं का, आमदाराचे सगळे मिटिंगच घेतात ते 2-3 दिवस अगोदर. तहसीलदाराला बोलून पाण्याची व्यवस्था आहे का, आरोग्य विभागाला बोलून तुमच्या तिथं गोळ्या वगैरे, म्हणजे जे ॲक्सिडेंटली समजा एखाद्या वेळेस बिमार पडले काय तिथं लय इथं औषध उपचार केले जातो, त्यांना तात्पुरते प्रथम उपचार तिथं करून पुढं पाठवण्यात येतात.
भरपूर सहकार्य करतात.
चांगले सहकार्य केलेलं आहे नंतर.
हो.
भरपूर सहकार्य केलं.
भरपूर सहकार्य.
सभा मंडपाचं काम पण त्यांच्या
हे ते आणि एक
नमस्कार, मी जयंत माधवराव पाताळेत्री. माझं गाव या ठिकाणी पानवडोद आहे. गेल्या 111व्या समाधी सोहळ्याच्या नंतर जवळजवळ महाराजांचं वास्तव्य या गावामध्ये 55 वर्ष या ठिकाणी होतं. आज या ठिकाणी महाशिवरात्री यात्रेच्या निमित्तानं संपूर्ण मराठवाडा नव्हे तर विदर्भ, खानदेश या सगळ्या परिसरातून असंख्य अशा प्रकारचे भाविक या सद्गुरू सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा या ठिकाणी येत असतात. यावर्षीचं हे 73वं वर्ष या ठिकाणी आहे. मागील काही कालापासून ज्या वेगवेगळ्या प्रसारमाध्यमांचा मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्यामुळं बऱ्याच प्रमाणात आता ही यात्रा फक्त दर्शनी अशा स्वरूपाची होती. पूर्वीच्या काळी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणाहून आणि असंख्य अशा प्रकारचे भाविक त्या ठिकाणी येत होते. आजही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भाविक सिद्धेश्वर महाराजांच्या श्रद्धेपोटी या ठिकाणी येतात. आपला जो काही नवस असेल तो नवस या ठिकाणी पूर्ण करतात. असंख्य अशा प्रकारची अनुभूती आजही सद्गुरू सिद्धेश्वर महाराजांची आहे आणि अनेक अशा प्रकारचे भाविक आजही त्या ठिकाणी सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी महाशिवरात्र असेल किंवा वैकुंठ चतुर्दशी असेल, या दोन्हीपैकी एका ठिकाणी आपली हजेरी लावतात आणि महाराजांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन सेवा देण्याचं काम या ठिकाणी सातत्याने करत असतात. मराठवाड्यामधील एक महत्त्वाचं अशा प्रकारचं तीर्थक्षेत्र म्हणून या सद्गुरू सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा याची या ठिकाणी ओळख आहे आणि एक मोठ्या प्रकारचा उत्साह भाविकांमध्ये हा महाशिवरात्रीपासून तर होळीपर्यंत चालणारी यात्रा सर्व भक्तांना एक आनंदाचा सोहळा म्हणून त्या ठिकाणी संपूर्ण मराठवाड्यामध्ये परिचित आहे. धन्यवाद.
माझं नाव मनीषा सुधाकर जाधव, मी धोत्रा येथील रहिवासी आहे. हा सुख सोहळा स्वर्गी नाही अशी महाराजांची प्रचिती आहे आणि महाराजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी युगायुगांची पुण्याई असावी लागते. बस एवढं.
नमस्कार, मी विशाल जाधव. या ठिकाणी आपण श्री सिद्धेश्वर महाराजांचा हा 73वा महाशिवरात्री यात्रा महोत्सव या ठिकाणी साजरा करत असून या ठिकाणी महाराष्ट्रभरातून भाविक या ठिकाणी आलेले असून या ठिकाणी त्यांची सर्व व्यवस्था या ठिकाणी संस्थान असेल, गावकरी असेल, प्रशासन असेल, या सर्वांच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली असून महाशिवरात्रीपासून सुरू झालेली ही यात्रा आता जवळपास होळीपर्यंत सुरू असणार असून महाराष्ट्रातील सर्वात सुरक्षित असलेली ही यात्रा अशी या यात्रेची ख्याती असून अत्यंत भक्तिभावाने ही यात्रा आम्ही सर्व भाविक भक्त या ठिकाणी पार पाडतो. धन्यवाद.
धोत्राचं रहिवासी असून सिद्धेश्वर महाराजांचं या 40-50 वर्षापासून सेवा करण्याचं काम करतो. कारण मला 50 वर्षावर समजतं, माझा वय आज 68 वर्षाचं आहे, तरी मला महाराजांच्या कृपेनं आजपर्यंत त्यांची सेवा घडली. माझी सेवा सर्वांना घडो मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो पहिले. आणि तुम्हाला यात्रेचं स्वरूप कसं असतं ते तुम्हाला मी थोडं थोडक्यात माहिती देतो. कारण यात्रा ही आज 73 वर्ष पूर्ण झालेली आहे. त्या 73 वर्षामध्ये हा कार्यक्रम, हा विधी, हा उत्सव चालू आहे. हा उत्सव करताना या पंचक्रोशीतील सर्व नागरिक, भक्तगण आणि येणारे भाविक यांच्या सहकार्याने हा उत्सव साजरा होतो. आणि आजपासनं हा उत्सव पालखी मिरवणूक झाल्यानंतर तिथं सांगता होते, सांगता झाल्यानंतर यात्रेला सुरुवात होते. आजपासून यात्रा होळीपर्यंत असा हा इथला रिवाज आहे की जेव्हापासून महाशिवरात्र ते होळी हा या ठिकाणी अशा प्रकारचा हा उत्सव साजरा केला जातो. पूर्वीच्या काळामध्ये ही यात्रा फार मोठी होती, कारण कुठं दुकानं नव्हते, कुठे बाजारपेठ नव्हती जास्त मोठी आणि कोणी गावात फेरीवाले नव्हते. त्यामुळे या परिसरामध्ये एकच गाव असं होतं धोत्रा. यात्रेमधून सर्व लोक 12 महिन्याचं सामान, सोनं, चांदी इथून लग्नाचा कार्यक्रम इथून देत होते. गाडी, बैल, सर्व घरगुती लागणारं सामान, शेतकरी लागणारं सामान या ठिकाणून येत राहत होते. अशा प्रकारची यात्रा होती. परंतु आता युग बदलला, वेळ बदलली, त्या वेळेनुसार फक्त खेळणे आणि खाण्यापिण्याचं वस्तू आणि लहान मुलांच्या बस एवढंच कार्यक्रम आज चालू आहे. आणि दर्शन यात्रा ही 15 दिवस दर्शन यात्रा होते. या ठिकाणी लाखो लोक येऊन श्रीचं दर्शन घेतात आणि त्यांना त्यांचा दर्शनाप्रमाणे लाभ होतो. अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी होतो. एवढं बोलून मी माझ्या वडिला प्रणाम देतो आणि सिद्धेश्वर चरणी नमन करतो.
राहणार जिल्हा छत्रपती.
समोर पाहतो.
आज शिवरात्रीनिमित्त सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा आजपासून सुरुवात होत आहे. याच्या निमित्त तुम्ही भाविकांना काय सांगणार आहे?
हे एक फार मोठा आनंदाचा उत्सव आहे हा या परिसरात पंचक्रोशीसाठी.
हे सिद्धेश्वर महाराज यांची यात्राची परंपरा किती किती वर्षापासून चालू आहे?
मला कळत नाही.
खूप आम्हाला कळत किती
70 वर्षाच्या पुढच्या
ही जत्रा म्हणजे पहिली अशी होती की
आम्हाला कळतीच्या अगोदर.
हे 60 वर्षाच्या मग याला कळते 70 वर्षाच्या
आमच्या वयाच्या अगोदर उत्सव आहे.
हा, आणि हे खेडीचे प्रगतशील व्यापारी संस्थान आहे ना, या संस्थानासाठी मी दादापल्ली शेळके मांडणार. या संस्थेसाठी या परिसरातील पूर्ण पंचक्रोशीतील लोकांचे योगदान आहे आणि हा जो सोहळा आहे हा आम्हाला कळत नाही, जवळजवळ 70-75 वर्षापूर्वीपासून चालू आहे आणि याच्यासाठी गोर गरीब सर्व लोकांचं म्हणजे मदतीचा हात आहे. त्याच्यामुळं हा मोठा उत्सव होणार आता. आणि आता आमचे तालुक्याचे आमदार आहे, त्यांनी फार मोठं इथं आता सभागृह दिलेलं आहे, असं आहे.
हा यात्रेनिमित्त भाविक जे बाहेरून यात्रासाठी येतात त्यांच्यासाठी प्रशासनाने आणि संस्थाने काय योजना केलेलं आहे?
खूप व्यवस्था आहे इथं, झोपण्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि अजून जेवणाची व्यवस्था आहे. पाठीमागं चालू मोठं योगदान आहे इथं या संस्थेचं.
मध्ये बी कार्यक्रम चालू होते.
मागे
पाठीमागं जेवणाची व्यवस्था चालू आहे, साईड झोपण्याची व्यवस्था आहे, पाणी आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे इथं. काही अडचणीचं काम नाही येणाऱ्या भाविकासाठी.
मध्ये कार्यक्रम चालू होता तिथं.
कंटिन्यू कार्यक्रम चालू असतो.
असं आहे.
जेवणासाठी आता उद्या पंगत आहे पुन्हा.
आणि ही म्हणजे मराठवाड्यात म्हणजे अलीकडच्या आमच्या 3-4 जिल्ह्यात तरी मोठी यात्रा होती 10 वर्ष आधी.
गावाला
आता थोडं इलेक्ट्रॉनिक मीडिया वाढल्यामुळं थोडंसं येणारा नवीन भाविकांचा थोडा ओघ कमी झाला, पण जुनी येतात 100%, कारण महाराजावर 100% लोकांची भावना आहे, असं आहे.